हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे मंगळवारचा, म्हणजेच अंगारकी चतुर्थीच्या दिवशीचा. तर सकाळी सकाळी ना अशी छान पूजा करून घेतली आणि सध्या बघा व्हिडिओ ना थोडेसे उशिरा येत आहे, कारण आता खूप दिवसाचे ब्रेक झाले आणि मग व्हिडिओ काही काही माझ्याकडे शूट होते, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि स्टेप बाय स्टेप व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे मग व्हिडिओ थोडेसे उशिरा येत आहेत. तर छान अशी ना सकाळी सकाळी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग मी ना माझ्यासाठी इथे ना नाश्ता बनवायला घेतला, कारण उपवास होता माझा. म्हणजे ही जी चतुर्थी आहे तर ही बघा म्हणजे मोठी चतुर्थी असते. अंगारकी चतुर्थी जी आहे तर ही चतुर्थी म्हणजे एकदम अशी मोठी चतुर्थी असते. ज्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये जी चतुर्थी येते, ज्या वेळेला आपण गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरी करत असतो, तर अगदी तितकंच महत्त्व ना या पौष महिन्याच्या चतुर्थीलासुद्धा असते. तर बघा जे 12ही महिन्याची चतुर्थी करू शकत नाही, म्हणजे बघा 12ही महिन्याला चतुर्थ्या येतात, तर 12ही महिन्याच्या चतुर्थ्या ज्या लोकं करू शकत नाही तर त्यांनी ही पौष महिन्याची चतुर्थी आणि भाद्रपद महिन्याची चतुर्थी, तर या दोनही चतुर्थ्या करायच्या, म्हणजे प्रत्येक चतुर्थीचं फळ आपल्याला मिळतं. तर आजचा माझासुद्धा उपवास होता, तर माझ्यासाठी इथे मी ना भगर बनवायला घेतला. 3-4 दिवसाच्या आधीच पौर्णिमेचासुद्धा उपवास होता आणि त्यावेळेला बघा कामांना ना इतका उशीर झाला होता, तर त्या दिवशी काही नाश्ता बनवला नव्हता. आणि जेव्हाही उपवास असतो आणि आपण काही म्हणजे मिठाचं वगैरे काही खात नाही, तर त्यावेळेला बघा एकतर ना खूप असं सुस्त सुस्त वाटतं आणि माझा हा प्रॉब्लेम आहे की माझी ना डोकेदुखी चालू होते. तर म्हणून मग म्हटलं की 3-4 दिवसाच्या आधीच उपवास झाला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आणखी थोडीशी ना डोकेदुखी व्हायला लागली होती. तर म्हटलं आज ना रिस्क घेण्यापेक्षा ना आज स्वतःसाठी काहीतरी थोडंसं बनवून घ्यायचं. आणि आजसुद्धा ना कामांना उशीरच झाला होता. त्याचं कारण असं की बघा घरी ना म्हणजे मदतीसाठी कोणीही नाही, कामवाली बाई वगैरे मी ठेवलेली नाही आहे आणि घरामध्ये नाहीही म्हटलं तरी इतके सगळे कामं निघतात, तर त्यामुळे एकटीला सगळं करावं लागतं. तर त्यामुळे ना माझ्या कामांना थोडासा उशीरच होतो. तर म्हटलं उशीर हो किंवा काहीही हो, आज थोडंसं काहीतरी स्वतःसाठी बनवायचं म्हणून. तर म्हणून मग मी तिथे ना भगर बनवायला ठेवला. आणि त्यानंतर घरातले ना थोडेसे आणखी बघा घर थोडंसं विस्कटलेलं होतं. सकाळी जेव्हा फरशी वगैरे आपण पुसतो किंवा झाडत काढतो त्यावेळेला ना सगळं घर मी नीट अँड क्लीन करूनच फरशी वगैरे पुसून घेते. पण मुलं शाळेत जातात त्यावेळेला ना ते पुन्हा आणखी घर ना इतकं विस्कटवून ठेवतात, कारण त्यांच्याही शाळेची घाई असते आणि घाईघाईमध्ये त्यांच्याकडूनसुद्धा ना हे जे सामान आहे तर ते सगळं असं विस्कटल्या जातं. तर दुपारच्या वेळेला जेव्हा कधी माझ्याकडे ना फ्री वेळ असतो तर हे सगळं जे सामान अस्तव्यस्त पडलेलं असतं तर ते सगळं मी ना जमवून घेते.
तर बेडवर जे काही सामान अस्तव्यस्त पडलेलं होतं तर ते सगळं जमवून घेतलं, कारण भगर शिजायला उशीर होता. आमच्या इकडे तर त्याला भगरच म्हणतात, बरेच लोक ना वेगवेगळ्या नावाने त्याला ओळखतात, पण आमच्या इकडे भगरच म्हणतात त्याला. तर म्हटलं तोपर्यंत ना थोडासा किराणासुद्धा लिहून घेते, कारण किराणासुद्धा संपत आलेला होता. तर मधामध्येच मग मी किराणा लिहून घेतला आणि तोपर्यंत भगरसुद्धा शिजलेली होती. तर देवाला नैवेद्य लावला, मी खाल्ला, माझी काही औषध होती खायची तर ती खाल्ली. आणि त्यानंतर मग दुपारच्या वेळेला किराणा दुकानामध्ये जाऊन किराण्याची डायरी देणं आणि पुन्हा आणखी एक दोन एक्स्ट्राचे कामं होते तर ते दुपारच्या वेळेमध्ये मी आटोपले. आणि त्यानंतर मग डायरेक्ट मी सायंकाळी 5:30-6 वाजता तुमच्याशी भेटते आहे. तर नैवेद्याला म्हणजे आज सायंकाळी पूजेच्या वेळेला नैवेद्याला ना मोदकांचा नैवेद्य लावायचा होता, तर तीळ भाजून घेतले मी. आणि आज ना आठवडी बाजारसुद्धा होता. म्हणजे कधी कधी बघा इतका सगळा गोंधळ उडतो ना, पूजापाती आणि मग एक्स्ट्राचे कामं, आपले घरकामं आणि त्यामध्ये उडणारा आपला गोंधळ, तर कधी कधी ना असा गोंधळ होतो. तर आठवडी बाजारसुद्धा घेऊन आली आणि जो काही भाजीचं म्हणजे जे काही भाजीचं होतं तर ते बाहेर मी ठेवलं. सासूबाईंना जितकं जमतं तितकं ते करून देतात आणि त्यानंतर मग बाकीचं वाचलेलं मी करणार. तर भाजीचं बाहेर ठेवून आधी ना मोदकांची तयारी मी करायला घेतली. आणि या वेळेवर बघा म्हणजे सध्या ना म्हणजे पुन्हा गोंधळ चालूच होता. गोंधळाचं कारण म्हणजे सानूला ना एक ऑनलाईन कोर्स घ्यायचा होता, तर त्याच कोर्सच्या संदर्भामध्ये म्हणा फोन करून त्यांच्याशी बोलणं, कसं आहे, काय आहे, काय काय सुविधा ते प्रोव्हाइड करणार आहे, असं तसं. आणि मेन म्हणजे जो कोर्स आहे तर तो ना थोडासा कॉस्टली होता, म्हणजे 11,500चा तो कोर्स आणि इतके पैसे आपल्याला ऑनलाईन द्यायचे आहेत, तर त्या विषयामध्ये बघा थोडीशी विचारपूस करावीच लागते. आणि ऐन या पूजेच्या वेळेवर ना सगळा असा गोंधळ चालू होता आणि त्याच वेळेवर किट्टूच्या मैत्रिणींचा सुद्धा फोन शाळेच्या वर त्यांना हवा होता आणि पुन्हा आणखी एखाद दोन नातेवाईकांचे फोन आले. तर म्हणजे बघा कधी कधी ना पूजापातींच्या वेळेवर ना असा काहीसा गोंधळ असतो. आणि खरं सांगते या पूजेलासुद्धा म्हणजे सायंकाळच्या या रात्रीच्या पूजेला ना इतका उशीर झाला मला पूजा ठेवायलासुद्धा, कारण एकतर सानूचा जो मॅटर होता तर तो सॉर्ट आउट करायचा होता, कारण इतके पैसे आपण ऑनलाईन देत आहोत तर ते आधी सगळं विचारपूस करूनच आपण इतके पैसे देणार. तर तेच त्यांच्याशी फोनवर बोलणं, काय काय सुविधा त्या प्रोव्हाइड करणार आहेत, काय काय कोर्स म्हणजे काय काय त्यामध्ये शिकवणार आहेत, हे ते सगळी विचारपूस. आणि त्यानंतर मग माझं शूटही असतं मोबाईलवर, किट्टूच्या मैत्रिणींचे फोन, म्हणजे घरामध्ये 3 फोन आहेत आणि तीनही फोन त्या वेळेला ना इतके बिझी होते. तर जसं तसं मी म्हटलं आता तुम्ही जे काही आहे ते सानू आणि तिचे पप्पा त्यांना दोघांना म्हटलं की तुम्ही हँडल करा, मी ना पूजेला उशीर होत आहे तर मी पूजा इथे ठेवायला घेतली. आणि मार्केटमधून आलेली होती घाईघाईमध्ये ना, म्हणजे मार्केटमधून आल्याच्या नंतर काही अशा विशेष पूजापाती असतील तर त्यावेळेला ना मी आंघोळ करते.
पण या घाईघाईमध्ये आणि धांदलीमध्ये ना आंघोळसुद्धा मी केलेली नाही. आधी पूजेची मांडणी केली आणि त्यानंतर मग ना मलाच ते चांगलं वाटत नव्हतं, तर म्हटलं आंघोळ नाही केली तरी ठीक, पण हातपाय धुवून म्हटलं कपडे वगैरे ना चेंज करून घ्यायचे. हातपाय तसे मी आधीच धुतलेले होते, पण जोपर्यंत कपडे चेंज काही झाले नाही तोपर्यंत माझ्या जीवाला काही चैन पडत नव्हतं. तर पुन्हा आणखी हातपाय धुवून कपडे चेंज केले आणि त्यानंतर मग जी पूजा आहे तर ती करायला घेतली. कारण बघा मार्केटमधून आल्याच्या नंतर ना म्हणजे एक ना मला ती सवयच आहे रोजची आपली दिवावातसुद्धा असेल तर मार्केटमधून आल्याच्या नंतर आधी मी ना म्हणजे एकतर दिवावात करत नाही, मुलांकडून करून घेते किंवा मग मार्केटला जायच्या आधीच म्हणजे सायंकाळच्या वेळेला जर मला मार्केटला जायचं असेल, म्हणजे आठवडी बाजाराची गोष्ट करते मी, कारण इथे ना आठवडी बाजार जो आहे ना तर तो खूप उशिरा भरतो. कारण बघा सगळे नोकरी चाकरीवाले असतात शहरामध्ये, तर सगळे जॉबवरून आले की त्यानंतर मग ना मार्केटला वगैरे जातात, तर कदाचित असं कारण असू शकतं. तर इथे मार्केट ना थोडासा उशिराच भरतो. जेव्हा आपण लवकर मार्केटला जातो ना तर फारसं भाजीचं काही लागलेलं राहत नाही, तर त्यामुळे मार्केट मग उशिराच भरतो. तर बऱ्याच वेळा मी काय करते, सायंकाळची दिवावात करून घेते आणि त्यानंतर मग मार्केटला जाते. त्या दिवशीचं सायंकाळचं माझं जे वाचन आहे तर ते स्किप होतं. तर म्हणून मग म्हटलं की आधी ना हातपाय धुवून घेते आणि कपडे वगैरे चेंज करून घेतले आणि त्यानंतर मग मी पूजा इथे ठेवायला घेतली. तर पूजा अगदी साधीशी आणि छोटीशीच असते, ही काही खूप मोठी पूजा नसते, पण तरी बघा पूजा म्हणजे पूजाच असते. विधिवत रूपाने षोडशोपचार तिची पूजा आहे तर ती व्हायलाच हवी. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचा पाण्याने आणि मग पंचामृताने पुन्हा आणखी पाण्याने अभिषेक करून घेतला. साधीशी इथे पूजा करायला ठेवली. तरीसुद्धा बघा घाई गडबडीमध्ये ना सायंकाळी चंद्राची सुद्धा पूजा ना या चतुर्थीला करावी लागते. म्हणजे सायंकाळी जेव्हा चंद्रोदय होतो तर त्यावेळेला चंद्राला अर्घ्य देणं आणि त्यांची षोडशोपचार पूजा करणं तीसुद्धा करावी लागते. पण घाईघाईमध्ये माझ्याकडून ना ती चूक झाली आणि ती पूजासुद्धा माझ्याकडून झालेली नाही. तर अशा प्रकारे इथे मी पूजेची मांडणी करून घेतली आणि त्यानंतर मग गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र, प्रज्ञाविधान स्तोत्र असे जे काही वाचन असते, गणपती बाप्पांची सेवा दिलेली असते. बघा ही नित्यसेवेची जी पुस्तक आहे त्यामध्ये ना गणपती बाप्पांच्या विषयीचं वाचन आणि सेवा दिलेली असते. तर ते सगळं वाचन करून घेतलं आणि त्यानंतर मग एक माळजप करून घेतला. तर अशा प्रकारे बघा अगदी घाईघुईमध्ये ना ही जी पूजा आहे तर ती माझी चालू आहे. आणि खरंच सांगते, कधी कधी बघा घरकाम आणि हे एक्स्ट्राचे कामं आणि त्यामध्ये आपण करणारे जर म्हणजे एकटेच असतो, सॉरी थोडे शब्द इकडचे तिकडे होत आहेत, तर जेव्हा करणारे आपण एकटेच असतो ना त्यावेळेला खरं सांगते इतका गोंधळ उडतो. म्हणजे आज बघा हे सगळे कामं, सायंकाळचं मार्केट म्हणजे आठवडी बाजार, स्वयंपाक, पूजेची तयारी, मोदकांचा नैवेद्य बनवायचा होता, सोबतच बघा मुलांच्या फोनचे असे गोंधळ असतात कधीकधी.
तर खरंच हे सगळं एकटीला सांभाळणं ना इतकं अवघड जातं कधी कधी. आणि याच याच्यामध्ये ना बऱ्याच वेळा पूजेमध्ये म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये म्हणा चुकासुद्धा होतात. तर अशा वेळेला ना देवाला मी एकच विनंती करते की देवा, माझ्या ज्या काही चुका आहेत त्या पदरात घे, कारण एकटीच्या मागे ना खूप गोंधळ उडतो आणि एकटीची ना खूप तारांबळ उडते. तर त्यामुळे नेहमी देवाकडे माझं हे एक मागणं असतं. तर अशा प्रकारे बघा पूजा वगैरे सगळी आटोपली. जो स्वयंपाक बनवला होता त्याचा नैवेद्यसुद्धा लावला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन असंच मिळत राहील. बाय.